मला आत्ताच कळलं की Tarini या मालिकेतनं Aarti Wadagbalkar एका खाष्ट आत्याच आत्याचा रोल करते. खरं तर इतकी गोड व्यक्ती मुळात ऑन कॅमेरा खाष्ट कशी दिसेल हे बघायला इंटरेस्टिंग असणार आहे. आरती, खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. खूप छान दिसतेस, एकदम वेगळा लुक आहे अ, आणि मुळात खाष्ट वागायला किती कठीण जात आहे.
आता मी खरं तर तुम्ही म्हणू शकता ते आत कुठेतरी आहे, माझ्या जवळच्या मित्रमैत्रिणींना माहिती आहे ते, पण ते आज मला प्ले करता येते कॅमेरावर, ह्याच्यासाठी जरा मजा येते, कारण की अ, अशा प्रकारचं कधी केलं नाही आहे, त्यामुळे चॅलेंजिंग आहे.
पण तू पण खऱ्या आयुष्यात Tarini आहेस, कारण का एका बाजूला दशावतार अ, या सिनेमातून तू भेटायला येणार आहेस, मालिका आणि ही रेसिपीज तर आम्ही तुझ्या इन्स्टावर बघत असतो. हे कसं मॅनेज होतंय आणि तूही Tarini आहेस तुझ्या लाईफ?
होतंय, बघितलं ना आता मी निघत होते. नाही नाही नाही, पण होतंय. सगळे मेन म्हणजे ॲडजस्ट करतायत सांगून, चांगली लोकं आहेत, चांगल्या लोकांबरोबर काम करायला आनंदच मिळतो नेहमी, त्यामुळे होतंय. आणि बाकी खरं तर हे काम आहे, बाकी छंदी फंदी आहे, पण ते पण सोडवत नाही, त्यामुळे ते पण करायचं आहे.
मला ना ते तुला विचारायचं होतं की आपली आई नेहमी म्हणायची की त्या सिच्युएशनमध्ये पडल्यावर तू शिकशील, तर हे रेसिपीजचं कुठून सुरुवात झाली हे मला विचारायचं एकतर, आणि Tarini खऱ्या आयुष्यात जगताना किती तारेवरची कसरत?
रेसिपीज कुठून सुरू झाल्या? मला स्वयंपाकाची आवड पहिल्यापासून होती, लहानपणापासून मी काही ना काहीतरी आईकडून शिकत गेले आहे. आणि अ, आपला संसार सुरू झाल्यावर ते सगळं आपल्याला वापरता येतं, करून बघता येतं, तर ते करायला लागले तेव्हा मला की अरे हे मला आवडीचं आहे, अ, मित्रमैत्रिणी यायचे खायचे. आणि त्या दिवशी तर मी रेसिपी टाकली ती अगदी रँडम घरी शूट केली होती, ती शूट करतो <laughs> त्यामुळे त-, त-, ते पर्क्स आहेत जरा सेम <laughs> इंडस्ट्रीमधला असल्यामुळे बरीच मदत होते.
शूट करतेस आणि
पण अ, असंच केलं, ते आवडलं आणि ते जोपर्यंत मला मजा येते तोपर्यंत मी करते. जबाबदारी म्हणून जेव्हा करावं लागेल तेव्हा त्याच्यातली मजा संपेल असं मला वाटतंय.
किती तारेवरची कसरत आहे, कारण का हे डेली सोप करणं is not म्हणजे इझी,
अ, हो, त्यामुळे मला मी, अ, विचारपूर्वक जरा माझं चाललं होतं, कारण की सगळ्यात महत्त्वाचं हे सगळं आहे शूट बीट, पण माझा मुलगा आहे घरी लहान साडेतीन वर्षाचा, तर त्याला सांभाळून, अ, किती वेळ देता येईल.
टाइम द्यावा.
बरं हा सेट थोडा लांब पण आहे, पण, अ, काम पण मनासारखं, अ, करायला पाहिजे, मिळालं सुदैवाने, त्यामुळे म्हटलं करू. आणि, अ, बाकी आहेत छान छान लोकं माझ्या आयुष्यात जे त्याची पण काळजी घेतात, त्यामुळे ते टेन्शन नाही आहे.
आणि आरती, तू ना मला असं वाटतं की Zee मराठीवर तू ह्या आधी भेटीला आली आहेस आणि तो काळ तू बघितलंस की मालिकांचा काळ कसा बदलतो आणि आता ॲक्शन मालिका येत आहेत, सो हाही काळ तू बघतीयस. अ, पहिला प्रोमो जेव्हा आउट झाला आणि हा सगळा एक्सपिरियन्स मला थोडक्यात काय?
मी आम्ही रोज ॲक्च्युली सेटवर माझं हे बोलणं होतंच, कारण की शेवटची सुख, अ, सुख कळले मी वेगळ्या ह्याच्यावर केली होती, शेवटची मी झीवर केली होती सौभाग्यवती, त्याला आता आठ दहा वर्ष झाले असतील, आठ नऊ वर्ष. त्याच्यानंतर मी ही करते आणि मध्ये मी तसंही कुठलीच ते पण खूप आधी सौभाग्यवतीनंतर मी जवळपास आठ वर्ष टेलिव्हिजन केलंच नव्हतं काहीच.
तिसरी गोष्ट,
त्याच्यानंतर हे करतेय तर खरंच सगळ्या म्हणजे मेकिंगपासून, रायटिंगपासून, प्रोडक्शनपासून काम करणे सगळ्यात फरक आहे आणि तो पॉझिटिव्ह आहे. अ, त्यामुळे असं कोपअप करायला त्रास नाही होते, उलट मजा येते.
ते आम्हाला ॲक्शन करताना दिसणार आहे का? फक्त बोलण्याची ॲक्शन
अ, बोलण्याची ॲक्शन नसेल फार तर फार अ, Tarini ला एक दोन थोबाडीत बिबाडीत देऊ शकते ती.
हाय स्पीडमध्ये
<laughs> तर ते नक्की बघायला मिळेल असा माझा अंदाज आहे.
पोटा पाण्याचंही तू बघशीलच सगळ्यांच्या, म्हणजे काय काय छान छान. मला ह्यांच्यावर खरंच कॉम्प्लेक्स होतो की ह्यांना इतकं छान छान तुझ्या
हो, कारण की माझ्या रेसिपी आल्यावर तुझं की हा आम्ही खाल्ली आहे ही. <laughs> पण ही सवय मला सांगायला आवडेल, ही बास्केट घेऊन येणे, स्वतःचं सगळं खाणं, सगळं, ही सवय मला शुभांगी मावशी, शुभांगी गोखलेमुळे लागली आहे. तिने ते संस्कार केलेले आहेत एका लग्नाजीपासूनचे, जे आता मी ह्या पोरींना सांगते की आपलं आपलं कॅरी करा, छान असतं, कोणासाठी कधी थांबावं नाही लागत. तर आहे, पण खुश असतात सगळे.
पोरींना सांगते म्हणलं असं सिनियर असं <laughs>
अक्षरशः मला, कारण की काय आहे, आठ वर्ष आठ दहा वर्षापूर्वीच्या टेलिव्हिजनमध्ये ह्या आम्ही सेटवरचे लहान पोरी होतो, आता आरती ताई झाले आहे आणि ह्या सगळ्या छोट्या, त्यामुळे वेगळं वाटतंय, पण छान आहे खूप. हे जो रिस्पेक्ट, प्रेम अ, इतके वर्षात आपण कमवलं आहे ते सगळं आपल्याला अनुभवायला मिळतंय, ते खूप छान रिअश्युअरिंग आहे.
अल्लड मैत्रीण म्हणा किंवा अल्लड एक घरातली लहान मुलगी इथपासून ते आता आत्तापर्यंतचा प्रवास तू केलायस, पण हा लुकही एकदम तुला अ, शोभून दिसतोय.
शर्मिष्ठाला तेच म्हटलं की मला हरकत नाही, तुला वाटतंय ना मी वाटू शकेन, ती म्हणाली हो हो आपण करू.
आपल्या आत्याही यंगच असतात, म्हणजे ज्या आधीच्या काळी.
पण बॅकस्टोरी आहे काहीतरी जे तुम्हाला हळूहळू कळत जाईल की काय कसं आहे ते.
Thank you so much Aarti, I am so looking forward ह्या रोलसाठी आणि तुला रोज सिरियलवर बघायसाठी. Thank you आणि all the best.
Yes, thank you, thank you, thank you.